Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण गोडाच्या शंकरपाळ्या करणार आहोत. त्यासाठी मी वजनी प्रमाण तुम्हाला सांगते. हे आहे दोनशे पन्नास ग्रॅम मैदा, चाळीस ग्रॅम चांगलं तूप आहे, शंभर ग्रॅम साखर आहे आणि अर्धी वाटी पाणी आहे. पहिल्यांदा आपण मैदा चाळून घेऊया. तुम्ही मैदा अगोदर जरी चाळून घेतला असेल तरी परत एकदा तुम्ही ज्या वेळेला शंकरपाळ्या करताल त्यावेळेला चाळून घ्या, कारण का त्यामुळे शंकरपाळी आपली खुसखुशीत होते. या शंकरपाळ्या जर आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत त्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ टाकूया. मिठामुळे गोड पदार्थ छान लागतो. आणि मी हे चांगलं तूप घेतलेलं आहे, ह्याला न तापवता आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. पूर्ण पिठाला हे तूप लावून घेऊया. हे बघा, या पिठाची अशी मूठ होतीये. हे पीठ आपण असंच दहा मिनिटं ठेवूया. आणि इकडं साखर आणि पाणी थोडंसं कोमट करून घेऊया. फक्त साखर विरघळेल एवढंच आपण गरम करणार आहोत, त्याचा पाक वगैरे काही करणार नाही आहोत. आपलं पाणी आणि साखर विरघळलेले आहे, ते आता आपण या पिठामध्ये मळून घेऊया. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं ओतून मळून घेऊया. हे हलक्या हाताने मी पीठ मळून घेतलेलं आहे, ते आता आपण अर्धा तासासाठी तसंच झाकून ठेवूया. आपलं पीठ आता भिजलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या करायला सुरुवात करूया. आपले शंकरपाळीचं लाटून झालेलं आहे. आता आपण हे कट करूया.
आपली शंकरपाळी लाटताना सगळीकडनं लाटून घ्यायची. आता कडेने पातळ होती आणि मध्ये जाट राहते. आता आपण शंकरपाळी कापून घेतलेली आहे, अशीच काढून घेऊया. ताटावरच काढायचं. बघा एवढ्या आकाराची जाडी ठेवलेली आहे शंकरपाळीची. ते आता सगळं काढून घेते आणि दुसरी लाटी लाटते. मी अशी शंकरपाळी करून घेतलेली आहे, ते आता आपण तळून घेऊया. तेलात जेवढे शंकरपाळी बसतील तेवढेच टाकूया. जोपर्यंत ते वरती येत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं नाही शंकरपाळ्याला. आणि गॅस माझा बारीकच आहे. मोठ्या गॅसवर तळले तर ते वरनं तळले जातात पण आतनं कच्चे राहतात. आपले शंकरपाळी तळायचे चालू आहेत, ते होते. आपल्या शंकरपाळ्याला बघा किती लेयर्स आलेले आहे. ते आता आपण काढून घेऊया. हे पावशेर मैद्याच्या एवढ्या आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत आणि लेयर्स वगैरे पण छान आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या.